एक धान्य ठेवण्याचं हौद आहे, बळूत म्हटलं जातं त्याला आपल्या गावाभागामध्ये. तर त्याच बळताच्या पाठीमागं हा स्पॅक्टिकल्ड कोबरा म्हणजेच नाग जातीचा हा साप आहे बघा. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं आपल्याला. त्याचं तोंड, डोळे वगैरे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा,
अरे वा.
आता बघा, आता अगदी मस्त ते फणा, म्हणजे की त्याला आपल्यापासून भीती वाटल्या म्हणून ती फणा काढते, बाकी काय विषय नसतोय. तर बघा मित्रांनो की अशा सापांना पकडताना खूप काळजीपूर्वकच पकडावं लागतं. तो जरा थोडासा हा काय सुद्धा नाही विषय, काय सुद्धा नसतो.
तुमच्या हाताला.
आणि कसं आहे की लोक त्याला फणा बघितला आता विषारी आहे म्हणून घाबरून जातात. घाबरायचं नाही, साप कधीही मागं लागून चावत नसतात, लक्षात घ्या. ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्याच वेळेला तो असा पहिल्यांदा पूर्व चेतावणी देत असतो.
मी नाही पकडत पण.
<laughs> ओके, तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा पोचलेलो आहे शिवाचा मळा घानवड या ठिकाणी. तर एक महत्त्वाचा विषय आज आपल्यासमोर मी मांडतोय बघा. तर एक धान्य ठेवण्याचं हौद आहे, बळूत म्हटलं जातं त्याला आपल्या गावाभागामध्ये. तर त्याच बळताच्या पाठीमागं हा स्पॅक्टिकल्ड कोबरा म्हणजेच नाग जातीचा हा साप आहे बघा. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं आपल्याला. त्याचं तोंड, डोळे वगैरे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा, काळ्या रंगामध्ये त्याचे डोळे आलेले आहेत. आणि बघा की अतिशय विषारी असणारा साप असल्यामुळं आपण त्याला एकदम लाईटली आणि काळजीपूर्वक पकडणार आहे. तर बघा मित्रांनो की याची लांबी सरासरी 6 फुटापर्यंत वाढणारा हा अतिविषारी सर्प आहे. आणि भारतामध्ये जे काही माणसाच्या संपर्कात येणारे प्रमुख 4 साप आहेत विषारी, त्यामध्ये या सापाचा चौथा क्रमांक लागतो. तर त्यामुळे बघा की या सापाला थोडंसं काळजीपूर्वक पकडणं खूप महत्त्वाचा विषय असतो. आणि बघा याच्यामध्ये 5 प्रकार आहेत, म्हणजे आता कोबरा प्रजातीचे भारतामध्ये 5 प्रकार आढळून येतात बघा. बघा कॅस्पियन कोबरा आहे, किंग कोबरा आहे, अंदमान कोबरा आहे, मोनोकल कोबरा आणि हा समोर दिसतोय तो म्हणजे स्पॅक्टिकल्ड कोबरा. आता जर त्याची त्वचा बघितली तर गहू चिटकवल्यागत त्वचा असते बघा त्याची, त्यामुळे या सापाला हिंदीमध्ये घेवन या नावानं ओळखलं जातं. आणि याच्या फण्याच्या पाठीमागं चष्म्यासारखे 2 गोल दिसतात म्हणून याला स्पॅक्टिकल्ड कोबरा असं सुद्धा म्हटलं जातं. तसंच बायनोसिलेट कोबरासुद्धा म्हटलं जातं. तर बायनोसिलेट म्हणजे दुर्बीण, पाठीमागच्या बाजूला 2 दुर्बिणीसारखे गोल दिसतात म्हणून ह्याला बायनोसिलेट कोबरासुद्धा म्हटलं जातं. तर बघा हे छोटंसं पिल्लू आहे असं आपल्याला वाटतंय, कमीत कमी एक 2 फूट, 2 ते 2.5 फूट असावं अंदाजे. त्याला बाहेर घेतल्यानंतर आपल्याला समजणार आहे. तर बघा की ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्यावेळेला तो पूर्व चेतावणी देऊन आपल्याला वॉर्निंग देण्याचा वगैरे प्रयत्न करत असतो. त्याला आता आपण बाहेर घेण्याचा काम करूया. तर बघा मित्रांनो, आपण त्याला कशा पद्धतीनं पकडतोय. तो आता खाली हा इकडं आहे बघा, त्याला फणाला बाहेर काढला, त्याला घेतो बाहेर. एकच मिनिट, पण दिसणार नाही.
सगळं ओढून येणार.
वर चालायचा प्रयत्न करतोय हो तो.
हम्म.
आता कसं वाटतं?
हे माग.
मागाच आहे.
हम्म.
त्याला घेतला तो आपल्याला दिसतोय, जरा बाहेर घेतो त्याला मी.
मोठा आहे चांगला. हम्म, घ्या. पिलू
खाली बसला तो.
फणा करतोय ना. अरे वा.
आता मग करतोय बघा. आता अगदी मस्त ते फणा, म्हणजे की त्याला आपल्यापासून भीती वाटल्या म्हणून ती फणा काढते, बाकी काय विषय नसतोय. तर बघा मित्रांनो की अशा सापांना पकडताना खूप काळजीपूर्वकच पकडावं लागतं. तो जरा थोडासा चिडलाय म्हणून तो आपल्याला वॉर्निंग देतोय.
शीतल.
त्याला आता बाहेर घेणारच आहे मी, काय काळजी करू नका.
चाल.
तर पहिल्यांदा त्याला घेतो बाहेरच घेतो, कारण तो पळणारच आहे. आता पळण्याचा प्रयत्न चांगला करायला तो
चला ना बाहेर, दारू उघडा ते.
बराच लांब आहे गो.
लावड आहे.
2-2.5 फुटापेक्षा जास्तच आहे.
कुठे गेला?
काय तिथंच आहे. आवाज येतोय.
तुझ्या खाली सुद्धा
खाली खाली कंगीच्या खालीच बघा.
हम्म.
कंगीच्या खाली ही असते, मध्ये जागा असते. तिथून दिसते.
हा आता कसं थांब की रे, तर बघा आपण त्याला पकडलेला आहे. खूपच विषारी असणारा हा साप आहे आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन असतं, मी मगाशी पण सांगितलं तुम्हाला. तर बघा खूपच चपळ आहे तो आणि तो आपल्याला फणा वगैरे कशा पद्धतीने दाखवतोय बघा. म्हणजे की याच्या फण्याच्या पाठीमागे जे तुम्ही मगाशी दोन गोल बघितलं का, तर त्याला म्हणायचं मोडी लिपीतला 10 अंक. बघू शकताय
गं बस की दार लावून काढले व्हिडिओ.
कशा पद्धतीनं दिसतोय. आणि ही त्याची अरे बाळा खाली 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 बसवण्या, ही त्याची वॉर्निंग देण्याची पद्धत आहे. आता कसं असतं की सर्व मित्रांना विनंती आहे की ज्या वेळेला आपण त्याला पकडत असतो तेव्हा त्याच्या डोक्यावरती जास्त लक्ष द्यायचं. म्हणजे तो कोणीकडे बघतोय, म्हणजे की लक्षात आलं का, म्हणजे की आपल्याला लक्षात येतं की तो अटॅक कुठं करणार आहे, अटॅक कुठं करणार आहे आपण त्याच्या डोळ्याकडे बघितल्यानंतर कळतं. आता तर कसं असतं, साप पुंगी कधी डुलत नसतो. आता लोकांचा एक गैरसमज आहे की साप पुंगी वगैरे डुलतो, पण तसं काय सुद्धा नसतं. घाबरू नका कुठल्याही प्रकारचं, लक्षात घ्या.
तर तुमच्या हाताला
हा काय सुद्धा नाही विषय, काय सुद्धा नसतो. आणि कसं आहे की लोक त्याला फणा बघितला आता विषारी आहे म्हणून घाबरून जातात. घाबरायचं नाही, साप कधीही मागं लागून चावत नसतात, लक्षात घ्या. ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्याच वेळेला तो असा पहिल्यांदा पूर्व चेतावणी देत असतो आणि त्यानंतर शेवटचा पर्याय म्हणून तो चावत असतो.
दिसते का?
आता तो माझ्याकडे बघतोय आणि मला वॉर्निंग देण्याचं काम करतोय, म्हणजे की तो मला सांगतोय की माझ्या जवळ येऊ नको म्हणून तो मला सांगतोय. पण तू लक्षात घ्या, साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात. आपला त्याच्यावरती पाय पडलेला असतो, आपल्याकडून काहीतरी चुकून त्याला धक्का लागलेला असतो, त्याच वेळेला साप चावत असतो. बघू शकताय कशा प्रकारे दिसतोय तो. अतिशय विषारी असणारा साप असल्यामुळे आपण त्याला जास्त त्रास न देता कुठल्याही प्रकारचं त्याच्यासोबत कुठले छेडखानी आपण करणार नाही. बघू शकताय तो आपल्याला वॉर्निंग कशा पद्धतीने देतोय बघा. ज्या ज्या वेळेला आपण त्या जास्त जवळ जाईल त्या त्या वेळेला तो असा वॉर्निंग आवाज सुद्धा करतोय. तुम्ही आवाज ऐकलाय का बघा नागाचा कधी यापूर्वी, तर असा तो आपल्याला वॉर्निंग देत असतो. म्हणजे की त्याच्या जीवावरती बेततंय म्हणून तो आपल्याला वॉर्निंग देतोय. असा कुठला जगात साप नाही की कुठतरी आपल्याला बांधायला बघितलंय तो पळत येऊन चावलाय, असा कुठलाही जगाच्या पाठीवर साप नाही, लक्षात घ्या. आता ही हलती टोपी त्याला शत्रू वाटत्या म्हणून तो हलत्या वस्तूवर फक्त बघतोय. बघा बघा बघा, बघितलं का? तर अशा पद्धतीनं लोक त्याला अट्रॅक्ट करून पाठीमागणं हात लावणं, त्याची पप्पी घेणं असा प्रकार समाजामध्ये घडत असतो. त्यामुळे तसं कोणीसुद्धा करायचं नाही. तर त्याला आपण बाहेर घेऊया मैदानामध्ये आणि एका बॅगमध्ये सेट करून सुरक्षितपणे सोडून देण्याचं काम करूया. आता तो शेवटी प्राणी आहे म्हटल्यानंतर तो त्याच्या जीवाचं रक्षण करायचं त्याला माहीत आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आपण सुद्धा एकदम काळजीपूर्वक त्याला हाताळायचं आहे. बघू शकताय चला तर बघा तो कशा पद्धतीने आपण बाहेर घेतोय. खूपच योग्य पद्धतीनं आपण त्याला पकडणार आहे. तर घाबरून कोणी सुद्धा जाऊ नका. बघू शकताय कशा प्रकारे आपण त्याला पकडलंय बघा.
तुम्हाला भीती वाटत नाही का?
नाही नाही, भीती कसं आहे त्याच्याबद्दल अभ्यास असल्यामुळे भीती वाटत नाही. लक्षात आलं का? अभ्यास पाहिजे, कोणत्याही सापाचा असू द्या, अभ्यास पाहिजे फक्त.
थांबा थांबा 2 मिनिटं.
नाही जाऊ दे ना त्याला, सोडूया.
जाऊ दे, जाऊ द्या. तुमच्या व्हिडिओ ऐकू.
थांबा, वरणी घेते बातम्या. त्याला आपल्यापासून भीती वाटते ना, म्हणून तो घाबरलाय आणि घाबरून पळतोय.
थांबा एक.
घाबरू नका, घाबरू नका. साप स्वतःहून कधी चावत नसतात, लक्षात घ्या. तो आता फणा वगैरे नाही नाही, तसं कसं ते चावत, ते प्राणी आहे शेवटी.
अहो पण तुम्ही पकडलंय म्हटलं.
आपण त्याला काही इजा केली का दावा? नाही, इजा केल्यानंतर तो चावू शकतो. लक्षात आलं का? एकदम लाईटली आपण त्याला का पकडलं, लक्षात आलं का? म्हणजे की अशा पद्धतीने साप पकडल्यानंतर आपल्याला चावत नसतात, पण तो जर चुकीच्या पद्धतीने जर पकडा एखादा गेला तर मग तो चावणार की शेवटी प्राणी आहे म्हटल्यावर. तर बघू शकताय आपण त्याला एकदम लाईटली कॅज्युअली पकडलेलं आहे.
हॅलो.
त्याला आता सुरक्षित निसर्गात सोडून देणार आहे.
घरात. होय होय.
तर बघा संकेत रावताळे यांनी कॉल केला बघा.
हो हो. हो हो, जायचं.
अजून कोणी कॉल केला कॉल?
नाही केला ते सापाच्या ह्याच्यातच.
प्रवीण रावताळे सरपंच यांनी पण कॉल केला. दोघांचाही मनापासून धन्यवाद बघा, कारण त्या दोघांनी या मुक्या प्राण्याला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. त्या दोघांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच हा नाग जातीचा साप होता, तर त्याला आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये कसं सोडतोय बघा. तर तो साप आता सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकताय. तर त्याला आपण मोकळं सोडलेलं आहे. तर तो आता फण आपल्याला दाखवतोय आणि पूर्व चेतावणी देण्याचं काम करतोय. तर बघा तो धान्याचा जो हौद होता त्याच्या पाठीमागे जाऊन बसला होता. तर आपण त्याला लगेचच सोडून दिलेला आहे निसर्गामध्ये. तर तो आपल्याला फणा दाखवतोय, म्हणजे की त्याला आपल्यापासनं भीती वाटल्या म्हणून तो फणा दाखवतोय बघा. त्या फण्याच्या पाठीमागची डिझाईन मी तुम्हाला दाखवली असते आता, पण तो पुन्हा आणखीन माझ्याकडं बघतोय. बघू शकताय कशा प्रकारे त्याची डिझाईन आहे. अशी साप बघा जरी विषारी असतील तर ते स्वतःहून चावत नसतात, त्यामुळं अजिबात घाबरून जाऊ नका. त्यांना आपल्यासोबतच राहिलं पाहिजे, कारण उंदरांपासून माणसाला जे काही त्रास होतोय तर तो त्रास कमी करण्याचं काम साप करत असतात बघा. तर आपण त्याला आता घालवतोय, कशा पद्धतीने घालवतोय बघा. तर आता थोडंसं आपण काय करूया, स्टिकच्या मदतीने त्याला घालवायचा प्रयत्न करूया.
तर तो फणा मिटून जावं ही आपली अपेक्षा आहे, परंतु तो गेला बघा. म्हणजे की त्याला जेव्हा सेफ वाटतंय, सुरक्षित वाटतंय, त्यावेळेला तो जंगलामध्ये अगदी चपळतेनं अगदी फास्टपणे निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, सापांच्या विषयी जे काय तुमच्या मनामध्ये शंका असतील तर मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करत जावा, कारण ही माहिती इतरांपर्यंत पोचली तर लोकं सापाला मारणार नाहीत. आणि बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.